मी वाऱ्याला सांगून आलो, उगाच तू रे वाहू नको. नुकतीच फुलली कळी गुलाबी, फुंकर तिला घालू नको. मी वाऱ्याला. हाले डोले तिच्याच ताली, नाजूक कळी खुलली गाली. भ्रमर गुंतला भ्रमर भुलला त्या कळीला, वाहून त्याला नेऊ नको. मी वाऱ्याला. चोरून पाही जरी तुला ती, चोरून पाही जरी तुला ती, नजर नजर नजरेला देऊ नको. मी वाऱ्याला सांगून आलो, आता तू रे वाहू नको. रुसली का ती जरा तुझवरी, अंत तियेला देऊ नको.
हम्म. वा.
मी वाऱ्याला सांगून आलो, इतक्यात तू रे वाहू नको.
वा.